हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साड्यांमध्ये अनेक प्रकार आहेत. प्रत्येक साडीची खास ओळख आहे आणि इतकेच नाही तर प्रत्येक साडीची युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहे. बांधणी हा साडीचा एव्हरग्रीन आणि पॉप्युलर पॅटर्न आहे. सध्या या बांधणीमध्ये अनेक नवनवीन फॅन्सी डिझाईन्स आणि पॅटर्न आले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साडीचे लेटेस्ट पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा मिनिमलिस्ट बांधणी प्रिंटेड वर्कच्या ब्युटिफुल साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या paper mirror work, cutwork, border डिझाईनमध्ये असल्याने खूपच स्टायलिश आणि स्मार्ट दिसतात. या साड्या सिंपल पण तितक्याच ट्रेंडी वाटतात. नंबर 2, सध्या अशा डिझायनर लेस बॉर्डर वर्कच्या शिफॉन बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ड्युअल कलर बांधणी प्रिंटमध्ये आणि फ्लावर केलेले स्वारोवस्की डायमंड वर्क खूपच सुंदर आहे. या साडीला हेवी लेस बॉर्डर वर्क असल्याने या साड्या तुम्ही कार्यक्रमामध्येही नेसू शकता. मल्टी कलर एम्ब्रॉयडरी लेस बॉर्डरमुळे या साड्या आणखीनच स्टायलिश वाटतात. यामध्ये सर्वच रिच कलर अवेलेबल आहेत. नंबर 3, सध्या अशा लहरिया बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर सिल्वर जरी थ्रेडचे एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन वर्क केलेले आहे. पार्टीवेअरसाठी ही साडी तुम्ही ट्राय करू शकता. तुमच्यावर खूपच ट्रेंडी दिसेल. पार्टीवेअर बांधणी साडीचा हा आणखीन एक ट्रेंडिंग पॅटर्न पहा. अशा हेवी सिक्वेन वर्कच्या पार्टीवेअर साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या सिंपल सोबर पॅटर्नच्या साड्या बेस्ट लुक देतात. या संपूर्ण साडीवर प्रिंट वर्क असून सिक्वेन बुट्टी ही साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीमध्ये नेहमीपेक्षा वेगळे कलरही तुम्हाला निवडता येतात. नंबर 5, सध्या अशा कलश मोरनी बांधणी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. खास ऑकेजनला घालण्यासाठी ही साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. फुल एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये ही साडी आहे. साडीवर मिरर वर्क केलेले आहे आणि या साडीच्या बॉर्डरवर कलश आणि मोराचे एम्ब्रॉयडरी वर्कही केलेले असल्यामुळे ह्या साड्या आणखीनच एलिगंट आणि रिच वाटतात. कार्यक्रमामध्ये, सणामध्ये नेसण्यासाठी ही साडी तुम्ही नक्की पिक करू शकता. नंबर 6, सध्या अशा डिझायनर थ्रेडवर्कच्या बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या थ्रेडवर्क आणि स्वारोवस्की डायमंड वर्कच्या रिचनेसमध्ये येतात. एलिगंट सोबर डिझाईनच्या या साड्या खूपच मॉडर्न आणि स्टायलिश वाटतात. या पॅटर्नमध्ये अशा थ्रेडवर्कच्या आणि डिझाईन वर्कच्या साड्या खूपच छान वाटतात. या साड्या नेसल्यावर नेहमीपेक्षा युनिक दिसतात. जर तुम्हाला बांधणीमध्ये युनिक आणि मॉडर्न पॅटर्न ट्राय करायचा असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्हाला पारंपरिक बांधणी साडीमध्ये सध्याचा ट्रेंडिंग आणि लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर अशा घरचोला पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. लग्न समारंभामध्ये, कार्यक्रमामध्ये अशा साड्या तुम्ही नेसण्यासाठी निवडू शकता. खूपच रॉयल दिसतात. मल्टी कलर बांधणी प्रिंट आणि जरीचा रिचनेस या कॉम्बिनेशनमध्ये या साड्या खूपच रॉयल आणि रिच वाटतात. हाय क्लास, रॉयल आणि रिच लुकसाठी अशा साड्या तुम्ही कार्यक्रमामध्ये, सण समारंभांमध्ये नेसण्यासाठी ट्राय करा. बांधणी साडीचा हा एव्हरग्रीन पॅटर्न नेहमीच फॅशनमध्ये असतो. त्यामुळे या साड्या नेहमी नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये पाहायला मिळतात आणि नवीन ट्रेंडिंग डिझाईन्स ही हिट होतात. जर तुमच्याकडे बांधणी पॅटर्नची एकही साडी नसेल तर अशा एका तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.